त्या पेंडॉलमध्ये दोघा दोघांना चल त्या दगडानं, गोट्यानं, काठ्यानं. तर मंडळी रामराम. तुमच्या फोनमध्ये Whatsapp आहे का? मायला सांगा की राव, आहे ना? हा, मग त्या Whatsappचा वापर तुम्ही कशासाठी करता ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पुढे बघा. त्या अगोदर मी तुम्हाला माझा परिचय देतो. मी lakhan jadhav आणि भावांनो, माहिती खरंच कामाची घेऊन येत असतो. माहितीसाठी आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला दाबा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. विषय मुद्द्याचा, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये असलेल्या Whatsapp काय बघता आणि काय घेता?
न्यायेन राज्यम लवणेन भोज्यम.
मायला सांगा राव, काय घेता? पांचटपणा, चॅटिंग नाही. तर यातून आपण चांगलं काय घेऊ शकतो हे बघूयात. भावांनो, आता बघा, आपल्याकडे नाही नाही म्हणलं तर पाच पाच सहा सहा ग्रुप आहेत. त्या ग्रुपवर हजार हजार लोक आहेत. असं मिळून पाच हजार तरी मिनिमम लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. पोहोचतो की नाही ते तरी सांगा.
हंबा हंबा डंबा डंबा कंबा कंबा.
पोहोचू शकतो. मग लक्षात घ्या, या लोकांपर्यंत काय पोहोचवायचंय? पांचटपणा नाही, तर या लोकांपर्यंत पोहोचवायची कामाची माहिती. तर ती कामाची माहिती काय असू शकते? तर त्यातून शेतीविषयक असू शकतं, व्यवसायविषयक असू शकतं, रोजगारविषयक असू शकतं, शिक्षणाविषयक असू शकतं आणि त्याही पुढं तुमच्याकडे असलेली कला ती सुद्धा तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवू शकता. भावांनो, Whatsappवर भांडण करायचं नसतं. मी आता असे कित्येक ग्रुप पाहिलेत की नऊशे अठ्ठ्याण्णव लोक ते भांडण बघत असतात आणि ते दोन लोक, हजार मधील दोन लोक त्यांची दुश्मनी त्या ग्रुपवर काढत असतात. तुम्हाला बोलायचंय, तुम्हाला भांडायचंय, समोरासमोर या, एकमेकाच्या डोक्यामध्ये दगड घाला, पण ग्रुपच्या बाहेर रे बाबा हजारो लोक आहेत, त्यामध्ये विद्यार्थी आहेत, त्या लोकांचं नुकसान कशाला करता? कित्येक ग्रुप पाहिले मी, त्या ग्रुपमध्ये हेच चालू आहे आणि आपल्याला तेच बंद करायचंय. त्या ग्रुपवरील राजकारण बंद करायचंय, त्या ग्रुपवर चांगली माहिती कशी टाकता येईल हे बघायचंय. तर बघा, मी तुम्हाला सांगितलं की Whatsappमध्ये पाच पाच ग्रुप आहेत, पाच ग्रुपमध्ये हजार हजार लोक आहेत, असे मिळून पाच हजार लोक आहेत. त्या पाच हजार लोकांमधून नाही म्हणलं तरी पण हजार लोक शेती करतात. करता की नाही शेती? हा, मग त्या शेतीमध्ये तुम्ही काय लावता, काय पेरता, कधी पेरता, कधी उगवत, किती दिवसानंतर काढणी करता, एवढंच नाही हे सगळ्यांना माहित आहे. पण यासोबत तुम्ही काय वापरता, कसं उत्पन्न वाढवता आणि वाढलेल्या उत्पन्नातून कसा नफा कमवता हे आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवायचं, प्रत्येकापर्यंत पोहोचवायचंय. ही कामाची माहिती पोहोचवायला काय होतं रे तुम्हाला?
लवणेन भोज्यम.
निस्ता फालतडपणा करायचा, निस्ता फालतडपणा.
काय होतंय? फालतू व्हिडिओ पाठवायचे, की की करायचं? अरे नाही, यातून खूप काय चांगलं घेता येतंय. याच्यातून बघा, तुम्ही जर पाठवलं त्या हजार लोकांमधून काही लोक तरी तुमचं अनुकरण करतील, त्या लोकांना फायदा होऊ शकतो. बघा, चांगली माहिती देणारे खूप लोक असतात, पण तुम्ही केलेल्या फालताडपणामुळे त्या चांगल्या लोकांचे मेसेज गायब होतात. तुम्ही फालताडपणा नाही करायचा. लोक जर कोणी करीत असतील त्यांना सांगायचं की सरळ ग्रुपच्या बाहेर हो आणि तिकडे जाऊन कर.
Get out.
हे जे ग्रुप आहे हा चांगल्या लोकांचा आहे, इथं फक्त कामाची माहिती मिळेल. शेतीविषयक झालं, त्यानंतर आपले मुलं बाळं शिकायला आहेत, शैक्षणिक बाबतीत सुद्धा तुम्ही काही माहिती घेऊ शकता, काही देऊ शकता, ज्यातून आपल्या मुलाबाळांचं भलं होऊ शकतं, कुठंतरी पैशाची बचत होऊ शकते, कुठंतरी चांगलं शिक्षण मिळू शकतं, अशी पण माहिती देऊ शकता ना तुम्ही. काही लोकांचे तर Whatsapp मुलं बघतात, मुलं लहान लहान मुलं Whatsapp बघतात, मग त्या Whatsappवर त्यांना काय बघायला मिळतं? राजकारण. इथं हे नेता आला, तिथं ते नेता पडला, यानं माती खाली, त्यानं गु नाही ते जाऊ द्या, पण बघतात ना. मग त्या लेकरांनी काय घ्यायचं? अरे बाबा, आपल्याला फक्त चांगली माहिती पाठवायची. म्हणजे त्या मुलांनी जरी तो ग्रुप वाचला तर त्याच्या डोक्यामध्ये राहावं की आपल्याला असा नाही तर असा तरी फायदा होऊ शकतो, त्याच्यापर्यंत चांगली माहिती गेली पाहिजे. हे राजकारण बाजूला करायचंय, सगळ्या गोष्टी बाजूला करायच्यात, त्यातून फायदा कसा होतोय हे बघायचे. बघा, शेती झाला, शिक्षण झाला, त्यातून अजून एक आहे व्यवसाय. जर भावांनो तुम्ही एखादा व्यवसाय कुठेतरी पाहिलाय आणि तो तुम्हाला करायचा आहे, त्या व्यवसायाबद्दल तुम्ही या ग्रुपवर माहिती विचारू शकता, किंवा तो व्यवसाय तुम्ही स्वतः वैयक्तिक करत असाल तर त्या व्यवसायाची माहिती तुम्ही या ग्रुपवर देऊ शकता. तुमच्यामुळं हजार लोकांतून दोन लोकांचा जरी फायदा झाला तर तुम्हाला समाधान नक्कीच होईल ना, का नाही होणार? कॉम्पिटिटर वाढतील का तुमचे? काही फरक पडत नसतो. आपल्या समाजातील बांधवांना समोर न्या आणि भांडण कमी करा रे, सुधरा. Whatsappच्या माध्यमातून सांगतोय की जास्तीत जास्त भांडणं हे Whatsappच्या ग्रुपवरच चालू असतात आणि ते Whatsappच्या ग्रुपवरले भांडणं गावामध्ये यायला वेळ लागत नसते. त्यामुळं सुधरा आणि चांगले मेसेज पाठवायला सुरुवात करा. बघा, व्यवसाय झाला, आता नोकरी. बऱ्याच अशा संधी असतात ज्या सुशिक्षित बेरोजगार मुलांपर्यंत पोहोचत नसतात, त्या पोहोचवायचं काम तुम्ही करा ना, त्याचं तरी काम होऊन जाईल ना. त्याच्यासोबत तुम्ही तुमचा पण फायदा करून घ्या, त्याचा पण फायदा करा. तो कुठेतरी कामाला लागेल, कामाधंद्याला लागून अजून कोणाची तरी मदत करील. आहे की नाही कामाची माहिती? मग अशाच कामाच्या माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की राव. किती वेळा सांगायचं? बेल आयकॉन दाबा, लाईक बी करा आणि हा व्हिडिओ पाठवा Whatsapp पर्यंत, कमेंट करून जा. व्हिडिओ संपला नाही बरं का, थांबा. यातून मदत सुद्धा करू शकता तुम्ही, आपल्या एखाद्या गरजवंत भावाची मदत सुद्धा करू शकता. त्याला जर काही अडचण असेल तर ती अडचण या ग्रुप पर्यंत पोहोचवण्याचं काम करा. पोहोचवसाल ना, या ग्रुप पर्यंत पोहोचवण्याचं काम करा. अरे मदत करणारे खूप आहेत, पण त्या लोकांच्या कानापर्यंत ही माहिती जात नाही.
ही अडचण त्या लोकांपर्यंत जात नाही, म्हणून तो गरजू त्या गरजेपासून मरून जातो. दवाखान्याचे काम सुद्धा या ग्रुपवर होत असतात, पण त्या लोकांपर्यंत ही माहितीच जात नाही. जर कुठं फ्रीमध्ये दवाखाना असेल, काही असेल, अशी माहिती सुद्धा या ग्रुपवर टाकू शकता. बरेच असे ट्रस्ट आहेत जे मोफत औषधोपचार देतात, विलाज करतात, पण ही माहिती टाकायला कोणी रिकामा नाही. इथं काय चाललंय? फालताडपणा, राजकारण, भांडण. वा एक दिवस असा ठरवा की ज्या दिवशी फक्त भांडणच करून घ्यायचे आणि सगळी दुश्मनी संपून टाकायची, त्या दिवशी आम्ही सुद्धा बघायला येऊ, पण Whatsappला नका. कुठंतरी असा मस्त पेंडॉल टाका, त्या पेंडॉलमध्ये दोघा दोघांना चल द्या दगडानं, गोट्यानं, काठ्यानं. अरे सुधरू द्या रे बाबा, लोक सुधरायलेत. आणि एखाद्याला जर मदत नाही मिळाली त्याचा जीव सुद्धा चाललाय, ही गोष्ट लक्षात घ्या. बरेच गरजवंत आहेत ज्यांच्याकडे पैशांची सुविधा नसते, या ग्रुपच्या माध्यमातूनच त्या गरजूची मदत होऊ शकते. त्यासाठी सांगतोय, सर्वांपर्यंत चांगली माहिती पाठवा. आणि पुन्हा सांगतो, अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओ. राम राम.